ती जनाबाई संत झाली. एखादा गावातला माणूस म्हणाल, महाराज लय लेट आल्यावर रानमळ्यात तुम्ही का? नाही, आमचं लयच पेटलं बुवा, आता आमचं पार हातातून वेळ निघून गेली ना, आता काय तुम्ही सांगताय असं केलं तर तसं होईल आणि तसं केलं तर असं होईल. असं ज्याला वाटतं त्याच्यासाठी शेवटचा दृष्टांत सांगून मी समारोप करणार आहे. कारण त्याच्या इतकी वाट कोणाचीच लागलेली नाही, कधी लागणार पण नाही. त्याने कळस केला होता, तो इतका वाया गेला होता, इतका वाया गेला होता, इतका वाया गेला होता, रस्त्यावर उभा राहायचा आणि येणाऱ्या जाणाऱ्या वाटसरूंना अडवायचा, त्यांच्याकडची धन संपत्ती हिसकावून घ्यायचा आणि तसा नव्हता जाऊ देत, डायरेक्ट 302 मर्डर, मारूनच टाकायचा. बरं, मारून पुन्हा निवंत नव्हता, विकृत झाला होता. मारला का एक खडा रांजणात टाकायचा. मग आपण नाही का 6 किती मारले, 4 किती मारले, विकेट किती काढल्या मोजून ठेवतो, तसं तो पट्ट्या माणसं किती मारले मोजून ठेवायचा, एक खडा रांजणात टाकायचा. पट्ट्याने रांजण किती भरवावे? 7. मग वाल्या कोळ्याच्या तुलनेत तुम्ही आम्ही लय देव माणसं आहे ना हो, एवढे पापी का आपण? काय माणसं मारतो काय आपण? तुम्ही आम्ही करून करून काय पाप करतो? दुधात पाणी टाकून विकू, डीपीला फोटो एकाचा ठेवू, मतदान तिसऱ्यालाच करू, काय अशी पाप आहे आपली. महिला मंडळ तुम्ही सुद्धा पाप करून करून काय पाप कराल? माणसं मारता. काय महिला मंडळ तरी पाप करेल? नवऱ्याच्या खिशातले 100 काढील, फोटो फिल्टर करून अपलोड करील, ते पापच आहे बरं का. रिअल मध्ये वेगळीच आहे आणि सोशल मीडियावर वेगळीच आहे. वाल्या कोळ्या इतकं पाप आपण नाही करू शकत. वाल्या कोळ्याने कळस केला होता, 7 रांजण भरवले आणि एक दिवस नारद महर्षी तिथं आले. नारद महर्षी त्या वाल्या कोळ्याला म्हटले, वाल्या किती पाप करतोय, किती पाप करतोय वाल्या, नरकाला जावं लागल, नरकाला जावं लागल. पूर्वीचे लोक नरकाला लय घाबरायचे हो, हल्लीचे पोरं नरकाला घाबरा ना हो. परवा मी एकाला म्हटलं नरकाला जावं लागल, ते मला म्हणाल मी तिथं जाऊन झेंडूचे झाडं लावील. मग किती आडमुठपणा आहे बघा ना, तिथं झेंडूचे झाडं लावता येत असतात का? कधी जुन्नर तालुक्यातली जमीन आहे, पूर्वीचे लोक नरक म्हटलं का घाम फुटायचा. म्हटलं हा, पण म्हटलं महाराज मी माझ्या एकट्यासाठी नाही करत, बायका पोरं सगळ्या परिवारासाठी करावं लागतं. अरे काय करावं लागतं, कोण येणार नाही. जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे अंतय काळीचे हात वर करतील, चांगलं झालं तर आपण केलं म्हणतात आणि वाईट झालं का त्याने केलं म्हणतात.
अंत हे.
ही रीत आहे म्हटले. नको. तो म्हटलं थांबा विचारून येतो. ते नारद महर्षीला बांधून ठेवलं. गेला घरी विचारायला, आईबापाला विचारलं तुम्ही नरकाला याल का? आईबाप म्हटले नाही बाळा. बायकोला विचारलं तू नरकाला येशील का? ती म्हटली नाही. पोरांना विचारलं नरकाला येशील का? नाही. पश्चाताप झाला, ढासा ढासा रडू लागला. झप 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 चालत नारद महर्षींकडे आला आणि हंबरडा फोडला. नारद महर्षी म्हटले तू रडतो का बरं? तो म्हटला महाराज मी रडतोय यासाठी, किमान अर्धा रांजण भरावला तेव्हा तरी यायला पाहिजे होतं ना. तुम्ही अर्धा भरावला तेव्हा आले असते तरी काहीतरी आशेचा किरण दिसला असता म्हटले मला. तुम्ही सरळ 7 रांजण भरल्यावर आलात, ही काही रीत आहे का म्हटले. आता काय राहिलं माझ्या जीवनाला तथ्य अर्थ काय राहिला, वाया गेलो ना म्हणे मी अख्खा, आता मला नरकाला जाणं आहे. रडायला लागला. नारद महर्षी म्हटले रडू नको. म्हटलं आता आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. नाही रडू नको वाल्या, अजूनही वेळ गेलेली नाही. आपली हिंदू संस्कृती इतकी मोठी आहे की जोपर्यंत श्वास शिल्लक आहे तोपर्यंत वेळ संपत नाही अशी मानणारी आहे. म्हणून तर मी तरुणांना सांगत असतो की जगाच्या नजरेत स्पर्धा संपली असेल, जगाच्या नजरेत निवडणूक संपली असेल, जगाच्या नजरेत शर्यत संपलेली असेल, पण स्वतःच्या मनाशी खूनगाठ बांधली पाहिजे की शर्यत अजून संपलेली नाही, कारण पठ्ठ्या अजून जिंकलेला नाही. जोपर्यंत आपण जिंकत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं शर्यत संपलेलीच नाही.